नमस्कार, गुड मॉर्निंग मैत्रिणी. झाली आपली सकाळ. इथे सकाळी छान मस्त तयारी केली. अंडी बॉईल करून ठेवले ते आणि ऑमलेटसाठी आणि भाजीसाठी पण कांदा वगैरे एकदाच कट करून घेतला आहे, म्हणजे घडी घडी कचरा पण नको आणि हे पण नको धुवायला वगैरे. एकदा सगळं धुवून घेतलं आणि बारीक असं कट करून घेतलं. इथे मस्त अंडी बॉईल करून घेतली आणि सोलून घेतले. मस्त त्याला हळद वगैरे लावली. हळद लावल्यानंतर छान अशी थोडीशी फ्राय करून घ्यायची आहे. त्याच कढईमध्ये परत तेल टाकून जिरं, कढीपत्ता आणि हे आपले घरातले मसाले, कांदा लसूण मसाला, धना जिरा पावडर आणि त्याच तेलामध्ये मी एक मिरची टाकली कट केलेली, थोडंसं कांदा, थोडं टोमॅटो आणि आपले घरातले मसाले जसं की धना पावडर, जिरा पावडर, थोडंसं हळद आणि हे वाटप केलेलं आहे मी. मी जसं त्या दिवशी बोललो होतं, मी रात्रीच वाटण करून ठेवते. हे असं एक चमचा वाटण टाकून कढई साईडला वाटण परतायला ठेवून दिली. तोपर्यंत इकडं साहेबांसाठी ऑमलेट बनवलं. इकडे मसाला चांगला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा, म्हणजे कसं साईडला साईडला दोन्ही पण कामं होऊन जातील. इथे चांगली ग्रेव्ही शिजतेच आहे, तोपर्यंत इकडे आपण पाव पण गरम करून घेतले ते आणि छान असे मस्त पाव टोस्ट केले की ऑमलेटबरोबर छान लागतात ते. इथे मसाल्यामध्ये थोडीशी मी कोथिंबीर ॲड केली आहे आणि कोथिंबीर ॲड केल्यानंतर गरम पाणी ॲड केलं. इथे तोपर्यंत आपला भात पण झालेला आहे मस्त. इथे रशामध्ये कट करून अंडी टाकून घेतलेली आहे. छान अशी रशामध्ये अंडी टाकली की छान असं उकळ येऊन द्यायची त्याला चांगली मस्त. असं तुम्हाला किती घट्ट किती पातळ पाहिजे एवढं ठेवायचं आणि मग गॅस आपला बंद करायचा. भाकरीसोबत खायचं असेल तर पातळ पण चालतं. मस्त इकडे चाय पण रेडी झाली आपली तोपर्यंत. म्हणजे बघा, बॅक टू बॅक केलं की अशी कामं फटाफट होतात. त्यांना नाश्ता दिला, तोपर्यंत इथे टिफिन भरायला घेतला. एका डब्यात भात भरला, एका डब्यात. संध्याकाळ मैत्रिणी, मस्त आराम वगैरे झाला आहे, फ्रेश झाली आहे. आणि आता संध्याकाळचं जेवण आहे आज माझ्याकडे. फ्रीजमध्ये थोडं काय काय शिल्लक आहे काढते, कारण जास्त प्रमाणात मी कसं जमवून नाही ठेवत आहे, पण ज्या दिवशी खाल्लं जात नाही, आता 2 दिवस पाहुणे वगैरे होते तर जेवण वगैरे जास्त फ्रीजमध्ये थोडंसं. आता हे मासवड्या बोललं की कसं जास्त क्वांटिटीमध्ये बनल्या जातात आहे, तर त्याचं थोडंसं रस्सा वगैरे होता, आमटी वगैरे. तर आता काल काकीकडं होती मी दिवसभर, मग खाल्लं गेलं नाही, त्याच्यासाठी आता आहे तेवढं जेवण मी बाहेर काढणार आहे आणि आजचं होऊन जाईल जेवणाचं वगैरे. आता कपडे उपडे वॉश करायची आहे, पाणी येईल संध्याकाळी तर कपडे उपडे धुवून घेते मस्त. आणि काल कसं बाहेर राहिल्यामुळं कसं घरातली कामं राहिली आहे, तर आता तसं मी सकाळी आवरून गेलेली, पण रात्री यायला खूप उशीर झाला आम्हाला आणि माईकडे गेले की आम्हाला 12:30-1 वाजता तसं यायला. तर आता बघूया, घरातलं काम बाकीचं आवरलेलं आहे, पण आता पाण्याचं मशीन भरणं हे ते ही कामं ती कामं राहिलेली ती करून घेते मस्तपैकी. आणि चला, बाकीचं तुम्ही कसे आहात कसे नाही नक्की कळवत जा कमेंट करून आणि व्हिडिओला छान सपोर्ट करत जा, लाईक करत जा, व्हिडिओ बघत जा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करत जा मैत्रिणींनो. आणि आपले रेग्युलर व्हिडिओ असतील, जेवण असेल सोप्या सोप्या पद्धतीने, तुमचा सकाळचा डब्याचा प्रश्न सुटून जाईल, काय करायचं काय नाही अशा विचाराने नाही का. मग असं पटकन सुचत नाही, तर असं रोजचं काय भाजी बनवायची काय नाही. आता सध्या सगळ्यांचे उपवास चालू आहे, पण जेव्हा उपवास नसतील तेव्हा मग कामी येईल तुम्हाला.
आणि रेसिपी आपल्या घरातल्या वस्तूतूनच असतात ते, असं नाही का हे आणा ते आणा जास्त खर्च करून आणि मग बनवा. तसं पण तुम्हाला कुठल्या रेसिपी आवडत असेल तर तुम्ही सांगू शकता मला कमेंट करून, मी नक्की बनवण्याचा प्रयत्न करेल. आणि मला येतं आहे तसं जेवण वगैरे सगळं बनवायला, तर मी नक्की बनवेन रेसिपी वगैरे. तर बाकी व्हिडिओ कसे वाटतात कसे नाही ते पण कमेंट करून सांगत जा. काही चुकीचं असेल बरोबर असेल ते पण बोलू शकता तुम्ही. चला आता बाकीचे कामं आवरून घेते, कारण हे आलेले नाही आहेत अजून. आल्यावर बघू काही चहा पाणी वगैरे. आणि वाजले ते संध्याकाळचे 6:20 होत आहे ते. मी 5 वाजताच उठली, बाकीचे घरातलं झाडलोट वगैरे सगळं आवरले. आता पाण्याची वाट बघते, पाणी आलं की मग बाकीची पुढची तयारी आणि मग जेवणाचं. आणि भात पण आहे, सकाळीच भात घातला होता आज. साहेबांना मस्त मसाला अंडा करून दिला होता, अंडा कढी म्हणू शकता, असं ग्रेव्ही टाईप थोडंसं. तर छान असं मस्त मसाला बिसाला केलेला मसाला अंडा, तर छान आहे मस्त असं. चला आता आवरून घेऊया बाकीची आपली कामं वगैरे. आणि इथे बाबूचा मस्त हा फोटो लावला आहे, सोनीचा फोटो आहे. आणि राहुल तो काल माझ्या भावाचा भाऊ आहे आणि हा माझ्या भावाच्या मुलांचा फोटो आहे ते वाले. इथे माझ्याकडेच होता बाबू हा, आता गावी आहे, मोठा झाला आता, आठवीला आहे. आठवीला, हा आठवीला आहे का सातवीला लक्षात नाही, पण आता मोठी झाली मुलं पण. आणि असे छान मस्त फोटो लावले त्या आठवणी त्यांच्या मला मस्त असे. चला आता कामं आवरून घेऊ पटापट.